तू पण माझ्यासाठी मध्ये आला.
काय नाव तुझं रे?
धीरज.
तिथे पुढे बघ. का तू यांना त्रास देतो यांच्या घरात?
मी नाही.
जरा मोबाईल दे बाबू आपला. रेकॉर्डिंग जरा बघ तुझं तू सकाळ परवा सकाळ सकाळ रेकॉर्डिंग बघतो.
इकडे इकडे त्यांच्या घराच्या इथे रात्रीचं काय काम असतं रे?
हे रेकॉर्डिंग काढ इकडे तू.
चार चार वाजता काय तू खिडकीत करतो रे?
त्यांच्या इथे काय असतं तुझं काम?
खिडकीत काय कर खिडकीत काय करतो?
काय काम? काय करतो?
खिडकीत कर- खिडकीत काय करतो रे?
काय करतो तिथे?
काय नाही करत.
ए ए
इकडे रे, इकडे. ए, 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 चल बाजूला हो, चल बाजूला, बाजूला हो, चल बाजूला हो, चल बाजूला हो.
लय लय मादरचोद.
चल.
ए, रात्रीच्या
चार वाजता लोकांच्या
लोकांच्या काय असतं? काय असतं?
चल बाजूला.
हात खाली करा, हात खाली करा.
जाशील का परत तिथे?
तुम्ही तर सरळ घुसली कपडे फाडा.
ए, थांबा थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन
एक मला सांग, या
हे बघ
थांबा ताई, ताई थांबा.
कशाला जातो हा एवढ्या
जागेवर तुझी बहीण असेल, चालेल
लांबला बघायचं
रात्रीचा तिथे?
तुला?
ना बरोबर.
हा, चार वाजता
तुला आई बहीण नाही का?
गु खायला जातो का?
काय करतो रे तू?
याला आई बहीण नसेल तेव्हा हा जातो लोकांच्या मुलींना
चार वाजता काय करतो तू?
गु खातो?
बघायला.
चार वाजता काय करतो तू?
हे बघ, तू आलायस आणि रिटर्न परत पण गेलायस, समजलं?
दुसऱ्याच्या घरात जाऊन गु खातो? हा,
बघू नको रे, नजर खाली ठेव, नजर खाली ठेव, नजर खाली ठेव.
सव्वा चारला आला तो, परत पावणे सहाला आलाय तो.
चले ए भाई, चल
महाराष्ट्रामध्ये मध्ये बोलायचं नाही हा?
मध्ये पडायचं
ना
तू पण लाखाची
नाही.
बाजूला, नंतर बोल तू, नंतर
नाही.
नाही, आमच्याकडे जातो सीसीटीव्ही.
बोल रे. ए
ओय, बाजूला
तुझा बाप
ए, थांब ना पोरी.
ए भाऊ,
त्या मुलीला काय झालं का?
महाराष्ट्रामध्ये
ए थांब ना जरा, तू नंतर बोल ना
त्या मुलीला काय झालं तुझा बाप
एक मला सांग,
माझ्याशी.
का?
नंतर बोल रे तू, नंतर बोल ना तुला.
हा भाई आहे तो, भाई इथला मध्ये पडतो तो.
माणसाला
हा?
भडवे आमच्या बाया इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
तू धीरज कशाला आईलास मला सांग. नाही एक मिनिट, नाही एक मिनिट, नाही एक मिनिट.
हा.
तू त्याशिवाय कशाला तीन दोन दिवस पहिला तू माझ्या घरी सकाळी सव्वा सव्वा चारला आलास.
हा रात्रीचे तुम्ही त्यांच्या मुलींकडे कशाला जातो हा?
मी त्या टायमाला उठली, मोबाईल टॉर्च मारला म्हणून तू तिथून धावत पण गेलास, बरोबर?
आणि मुलींचा प्रश्न आहे हा. मुली सुरक्षित नाही आहेत जास्त.
का करतो तू एवढा रात्रीचं
परत तू आणखीन
ह्याचा विरोधात कॅमेरा पण आहे आमच्याकडे,
मला सांग.
पाच चाळीसला परत तू
रेकॉर्डिंग पण आहे याचं.
हे पोलिसांना बोल
परत
बघायचंय, बघ रेकॉर्डिंग.
ना अभिनंदन.
नंतर आलास, मला सांग तू
अरे बघ बाजू घे.
बघायचं तुला
अभि,
का आलास मला सांग.
रेकॉर्डिंग सगळं
मी तुला एवढ्या दिवस कधी बोलली?
नाही नाही
मी कधी कोणाला बोलत नाही, गल्लीमध्ये
चालणार का?
तुझ्या बाथरूम मध्ये पोरी बघितलं
कुठल्या मुलाला बोलत नाही. आय
कुठलाही माणूस
चालेल? तुझी
तू
एखादा आला
बहीण
चार चार वाजता काय करतो?
तू माझ्या गल्लीमध्ये कशाला आलास
हा?
तू चार चार
तू?
दुसऱ्याच्या लोकांच्या खिडकीत काय
वाजता काय करतो रे?
माझ्या माझी एक माझे होते, ती गेली होती, मी ते शोधत घेता.
काम असतं?
तुझी मांजर
अरे मित्रा, एक दिवसाचं नाही.
माझा तुझी आयला खिडकीत घुसलेली तुझ्या
थांब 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 थांब.
मांजर
हे द्या.
तुझ्या खिडकीत घुसलेली माझं.
हे काय फुटेज बघ.
बरं जिन्यात जाऊन बसलेलास तू.
हा?
हे तुझ्यासाठी कॅमेरे लावलेत मित्रा, हे एक दिवसाचं नाहीये.
दोन दिव महिने हैराण दोन महिने हैराण केलंय.
हे बघ, ही तारीख बघ, तारीख बघ कितीची आहे.
हा,
आम्ही ग्रुपच शोधत होतो तुझ्या
ही तीस तारखेची आहे.
रात्री बारा वाजता, एक वाजता, सकाळी चार वाजता.
हा?
ही तारीख कितीची आहे? ही तारीख कितीची आहे? एक नऊ, तीस नऊची आहे.
रोज तुझी मांजर
रोज तुझी माजर जाते, रोज माजर जाते.
सकाळी किती वाजता? सकाळी स- काय
हा, रोज जाते आणि ते पण सकाळी रात्री.
हा?
कधीच आहे?
जातो ना पोरं जाते का तू पोरं जातोस?
कधीच आहे रे? हा, हे बघ, कधीच आहे, कधीच आहे?
हो, ह्याच्यातलं माझी पोरं घराच्या बाहेर पडायला घाबरतात.
किती वाजता आहे? किती वाजता आहे? हा?
काय नाही, पोरींना पण तसंच तयार करा.
किती वाजता आहे? हा हा, तू नाहीयेस?
काय
याने जर का काही त्रास दिला ना आम्हाला अर्ध्या रात्री
तूच आहेस का?
काय करायला जातो
का हे
फोन करा.
तेवढ्या सकाळच्या घरात?
काय करतो? हे काय करतो? सव्वा चार वाजता काय करतो रे तू रात्रीचं लोकांच्या दरवाजात?
काय करायला जातो तू?
मी ती घरात नाही, मी आदमी
तू
होय.
जाता मी.
कुठे गेलायस?
सीसीटीव्ही फुटेज बघ.
कुठे गेलायस?
बघा ना.
आई या दोन मिनिटं.
दोन मिनिटं येत एक मिनिट, दोन मिनिटं रात्री कोणतरी येते येते, तुझा
ओ, त्याच्या आईला व्हिडिओ दाखवा.
कुठे जातोय?
हे बघ.
पोरगा येतो रोज यायचा घरामध्ये माझ्या
कुठे जातोय?
त्याला
बघायला बापू.
तुला आता चौकीला जमा करणार मी.
ओ पाटील, ओ पोपडे साहेब, हे बघा, हे बघा काय करतोय.
तू काय सांगतो रे मला? एक दिवसाचा आहे का? एक दिवसाचा आहे का?
हे काय सगळं आहे त्याच्यावर डायरी पण
एक दिवसाचा आहे का तुझा?
खिडकी बघा, तुम्हाला कुठल्या पोराने बघितलं का? तुमच्या पोरीला बघितलं का रे?
सोळा वर्षाच्या मुलीला आंघोळ करताना बघायची तुला हौस आले काय?
सोळा वर्षाच्या पोरीला आंघोळ करताना बघतो.
मित्र आहे, मित्र
कुठली पोरगा काय करतो तिथे? ए ए
इकडे रे, इकडे. ए, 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 चल बाजूला, चल बाजूला, चल बाजूला चल.
लय मार खाशील. लय मार नाही ना. मादरचोद. ए, रात्री बाजू होता, खिडक्या
रात्री
हा?
लोकांच्या. काय असतं? काय असतं?
चल बाजूला.
हात खाली करा, हात खाली करा, तर मी तर सरळ घुसली. कपडे फाडा.
थांबा थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
एक मला सांग, या
हे बघ, हे बघ.
थांबा ताई, ताई थांबा.
जागेवरती तुझी बहीण असेल, चालेल तुला?
लांब बघायचं.
ना बरोबर.
हा, चार वाजता
तुला आई बहीण नाही का?
गु खायला जातो का?
काय करतो रे तू?
याला आई बहीण नसेल तेव्हा हा जातो लोकांच्या मुलींना
चार वाजता काय करतो तू?
गु खातो?
बघायला.
चार वाजता काय करतो तू?
हे बघ, तू आलाय आणि इथून परत पण गेलायस, समजलं?
दुसऱ्याच्या घरात जाऊन लुकून खातो? हा,
बघू नको रे, नजर खाली ठेव, नजर खाली ठेव, नजर खाली ठेव.
सव्वा चारला आला तो, परत पावणे सहाला आलाय तो.
चले ए भाई, चल
महाराष्ट्रामध्ये मध्ये बोलायचं नाही हा?
मध्ये पडायचं
ना
तू पण काय खाशील
पोरी
बाजूला, नंतर बोल तू,
नाही?
मला सांगते.
नंतर बोल रे. ए
ओय, बाजूला
थांब ना पोरी.
ए भाऊ, ए थांब ना जरा, तू नंतर बोल ना माझ्याशी, नंतर बोल रे तू, नंतर बोल ना मला.
महाराष्ट्रामध्ये त्या मुलीला काय झालं तुझा बाप? एक मला सांग, हा भाई आहे तो भाई इथला.
मध्ये पडतोय तो.
घेऊन येऊ समजलंस ना? भडवे आमच्या बाया इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
तू दिवस कशाला आईलास मला सांग. नाही, एक मिनिट, नाही, एक मिनिट.